नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला सांगणार आहोत मुंबईच्या राजकीय रंगभूमीवर आलेल्या एक नवीन पक्षाबद्दल. त्याचं नाव आहे शांतीदूत जनकल्याण पार्टी. होय, तुम्ही बरोबर ऐकलेत. हा पक्ष नुकताच स्थापन झालेला आहे आणि त्याची कहाणी थोडी वेगळी आहे. चला तर ती कहाणी काय आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. हा पक्ष स्थापन झाला आहे जैन धर्मगुरू कैवल्यरत्न महाराज यांच्या नेतृत्वाखाली. मुख्य कारण काय? मुंबईतील कबूतरखाने. होय, अनेक वर्षांपासून लोकांना या कबूतरखान्यांमुळे अडचण येत होत्या, पण पक्ष स्थापनाचे उद्दिष्ट थोडं वेगळं आहे. या पक्षाचं उद्दिष्ट मृत कबुतरांच्या आत्म्यांची शांती आणि त्यांच्या समुदायाचे कल्याण हा आहे. शांतीदूत जनकल्याण पार्टीचं चिन्ह काय असेल ते आता बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या पार्टीचं मुख्य लक्ष जैन, मारवाडी, गुजराती आणि राजस्थानी समाजावर असेल. हे समुदाय मुंबईच्या निवडणुकीत मोठं मतदान करतात, त्यामुळे राजकीय दृष्टीने ही गोष्ट महत्त्वाची ठरणार आहे. भाजपसाठी ही मोठी डोकेदुखी असणार आहे, कारण हे समाज प्रामुख्याने भाजपालाच मतदान करतात. या जैन मुनींच्या निर्णयामुळे भाजपाला काय परिणाम भोगावे लागतील किंवा त्यांच्या पक्ष संघटनेवर काय परिणाम होईल हे या येत्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीतच आपल्याला समजेल. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत हा नवीन पक्ष उमेदवार उभा करणार आहे. Jain Muni Nileshchandra Vijay यांनी सरकारला इशारा दिला आहे, दिवाळीपर्यंत निर्णय नाही तर उपोषण करणार आणि त्यांची ही चेतावणी दिली आहे की कबुतरांमुळे महायुती सरकार ही संकटात येऊ शकते. यामुळे राजकीय वातावरण हे खूप अस्थिर यामुळे झालेले आहे. मित्रांनो, या पक्षामुळे आता मुंबईतील निवडणुकीला नवे वळण येईल का? शांतिदूत जनकल्याण पार्टी फक्त कबुतरांच्या मुद्द्यावर स्थापन झाली, पण आता याचा मोठा राजकीय प्रभाव दिसू शकतो का? तुम्हाला काय वाटतं, या पक्षाचा प्रभाव महानगरपालिकेत कितपत असेल हे आम्हाला कमेंट करून सांगा. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाची असते, कारण महाराष्ट्रातीच नव्हे तर देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका म्हणून मुंबई महानगरपालिकेला ओळखले जाते. मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी आहे. मित्रांनो, मुंबईसारख्या शहरांमध्ये अत्यंत एखादी छोटी गोष्टसुद्धा मोठी होऊ शकते. त्यामुळे अशा पक्षांना मुंबईकर साथ देतात का, की जे ठराविक काही पक्ष आहेत त्यांनाच मुंबईकर साथ देतात, हे या येणाऱ्या निवडणुकीच्या काळात आपल्याला समजेल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच राजकीय अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.